Shivsena ची जवळजवळ काँग्रेस झाली, हे विधान आहे उबाठा गटाचे ज्येष्ठ नेते भास्कर जाधव यांचं. खरं तर उबाठा गटाची दुरावस्था पाहता या वक्तव्यातून त्यांनी आपल्या मनातील खदखदच व्यक्त केली असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही. गेल्या काही दिवसात उबाठा गटातील धुसफूस सातत्याने पुढे येताना दिसते. मग ती राजन साळवींच्या नाराजीची चर्चा असो किंवा आता भास्कर जाधवांचं हे विधान, यावरून उबाठा गटात सध्या काहीच आलबेल नसल्याचं चित्र स्पष्ट आहे. एवढंच नाही तर भास्कर जाधवांना शिंदेच्या Shivsena त येण्याची ऑफर आल्याचीही माहिती आहे. त्यामुळे आता उबाठा गटात पुन्हा एकदा भूकंप येणार का? भास्कर जाधव नेमकं काय म्हणाले आणि कोकणात ठाकरेंच्या पक्षाची मशाल विझणार का, याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आर्य मांजरेकर. दोन दिवसांपूर्वी उबाठा गटाच्या चिपळूणमधील पदाधिकाऱ्यांची खासगी बैठक पार पडली. या बैठकीत भास्कर जाधव यांनी आपली नाराजी बोलून दाखवत पक्षाच्या कार्यपद्धतीवरच बोट ठेवलं. काही पदाधिकारी तर दहा दहा पंधरा पंधरा वर्षांपासून एका जागेवर बसलेले आहेत. माझ्या पदाला कुणीही हात लावू शकत नाही. मी कुठल्या तरी नेत्याची मर्जी सांभाळली की माझं पद शाबूत अशी त्यांची समजूत झाली आहे. त्यांना पदावरून बाजूला करण्याची आमच्यात हिंमत नाही. ज्यांनी बाळासाहेबांच्या विचारांची Shivsena वाढवण्याचा प्रयत्न केला ते आमच्या पिढीतले बहुसंख्य लोक आजही आहेत. ते तळमळत आहेत, हातपाय आपटत आहेत, पण त्यांचं कुणीही ऐकत नाही. शाखा प्रमुख वगैरे या पदांचा कालावधी जर निश्चित केला तर तेवढ्या कालावधीत काम करण्याकरिता ते स्पर्धा करतील. आपल्या पक्षाची आता जवळजवळ काँग्रेसच झाली आहे, हे बोलताना वेदना होतात, असं भास्कर जाधव म्हणाले. यावर संजय राऊतांनी त्यांना संघर्षाच्या काळात जबाबदारीने आणि संयमाने काम करण्याचा सल्ला दिला. भास्कर जाधव यांचा राजकारणाचा अनुभव दांडगा आहे. आम्ही नक्की त्यांच्याशी चर्चा करू, पण पक्ष संघर्षाच्या आणि कठीण काळातून जात असताना अत्यंत जबाबदारीने आणि संयमाने काम करायला हवं. प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला पटतेच अशी नाही, असं राऊत म्हणाले. भास्कर जाधवांची ऑडिओ क्लिप माध्यमांमध्ये व्हायरल झाल्यानंतर त्यांनी स्वतः यावर स्पष्टीकरणही दिलं. एकदा एखादे भाष्य केल्यावर मी माझे शब्द मागे घेत नाही. आमची एक खाजगी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली, पण खाजगीमध्ये झालेल्या बैठकीतील एक क्लिप व्हायरल झाली आणि ती माध्यमांपर्यंत गेली, याचं मला आश्चर्य वाटतं. याचा अर्थ जबाबदार पदाधिकारी जबाबदारीने वागतात का, याचा विचार करण्याची गरज आहे. Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून काम केलेल्या शिवसैनिकांचं म्हणणं मी स्पष्टपणे मांडलं, अशी रोखठोक भूमिका जाधवांनी घेतली. शिवाय पक्षाची सुधारणा होण्यासाठी मी माझं मत मांडलंय, त्यामुळे पक्ष अडचणीत आहे असं म्हणण्याचं काहीही कारण नाही. जर पक्ष अडचणीत असेल तर त्यातून बाहेर काढण्यासाठी काही ठोस निर्णय घेतले पाहिजे. ती भूमिका मांडणं कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे, असंही त्यांनी सांगितलं.
या सगळ्या घडामोडींनंतर शिंदेच्या शिवसेनेकडून भास्कर जाधवांना थेट ऑफरच देण्यात आली. भास्कर जाधव हे सिनियर नेते आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळालं तर आनंद आहे. भास्कर जाधवांची जी भूमिका आहे तीच भूमिका तीन वर्षांपूर्वी आमची होती. त्यांच्या येण्याबाबत एकनाथ शिंदे साहेब निर्णय घेतील, आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करू शकतो, त्यांच्या अनुभवाचा फायदा आम्हाला होऊ शकतो, असं मंत्री उदय सामंत एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हणाले. खरं तर विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या कोकणात उबाठा गटाला जोरदार फटका बसला. तळ कोकणात तर भास्कर जाधव यांच्या रूपात त्यांच्याकडे फक्त एक जागा शिल्लक राहिली. त्यात चिपळूण विधानसभेचं तिकीट आपल्या मुलाला मिळावं अशी भास्कर जाधवांची इच्छा असल्याचीही चर्चा होती. मात्र उद्धव ठाकरेंनी फारसं लक्ष न दिल्यानं किंवा ती जागा हक्काने मागून न घेतल्यानं जाधवांची ही इच्छा अपूर्णच राहिली. दुसरीकडे राजापूर विधानसभा मतदारसंघातून सलग तीन टर्म आमदार असलेल्या राजन साळवींचा पराभव झाल्याने ते अस्वस्थ असून उबाठा गटाला सोडचिठ्ठी देणार असल्याच्या चर्चा काही दिवसांपूर्वी रंगल्या होत्या. विधानसभा निवडणुकीतील पराभवानं खचल्यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उबाठा गटाकडून पुन्हा एकदा उभारी घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. शिवाय या निवडणुका स्वबळावर लढण्याचा नाराही देण्यात आलाय. मात्र असं असताना ठाकरेंचे अनेक पदाधिकारी आणि नगरसेवकांचा शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश सुरूच आहे. शिवाय आता भास्कर जाधवांसारख्या बड्या नेत्यांनी पक्षाच्या कार्यपद्धतीवरच बोट ठेवले, त्यामुळे उबाठा गटाची अवस्था सध्या दयनीय आहे यात शंका नाही. तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेंच्या कार्यपद्धतीला कंटाळून महापालिकेच्या आधी पक्षात मोठं भगदाड पडणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.